खरं सांगायचं ना तर मी हैराण आहे या फिश मार्केटमध्ये एवढी पब्लिक मासली बघून घेतय का नाही ते पण मला समजत नाही. मासली बघा मार्केटमध्ये पूर्ण भरलाय मार्केट, मच्छीची रास आहे. आणि पब्लिक बघा, पब्लिक मार्केटमध्ये. हे बघा डांग्या बघा किती मोठा आहे, 1 किलोच्या वरती असेल ना. आणि साईज बघा कलेट माशाची, एक नंबर साईज आहे, एक नंबर साईज. हे बघा इथे तुम्ही मांदेली बघताय, कशी किलो देतो मांदेली? 80 रुपये किलो मांदेली. मस्तपैकी पिशवी भरून चाललाय बघ, रप्पा रप. आणि इथे बघा बेबी शार्क बघताय. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो याच्या पुढचा ब्लॉग तुम्ही Sassoon dock fish मार्केटचा बघितला असणार. तर आता आपण ना Crawford market फिश मार्केटमध्ये आलो आहोत. हा मार्केट ना सकाळी म्हणजे सेम टायमिंगला चालू होतोय, काहीतरी 3 वाजता चालू होतोय आणि 10 वाजेपर्यंत हा मार्केट असतोय. तर आपल्याला बघा मागच्या ब्लॉगमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं मुर्दुशा मासा मला भेटला नाही, तर मी काय विचार केला घरी जाता जाता आपण हा पण मार्केट एक्सप्लोर करूया आणि जर मुर्दुशा मासा आपल्याला या मार्केटमध्ये भेटला तर इथून घेऊन जाऊया. तर चला कंटिन्यू आता पूर्णपणे आपण या मार्केटला एक्सप्लोर करूया. आता मार्केटमध्ये आपण आलोच आणि मार्केटमध्ये गर्दी बघा किती आहे, भन्नाट गर्दी आहे. तर चला आता मार्केटला पण एक्सप्लोर करूया. हे बघ इथे पोचा बघताय तुम्ही, कसा किलो देता? 450 रुपये किलो. किती पीस येतील? 35 पीस येतील 1 किलो मध्ये. आणि माकली कशी आहे? माकुल 400 रुपये किलो. सुरमई कशी आहे? 300 रुपये किलो सुरमई. हे बघा बघा इथे मुर्दुशा मासा आहे जो आपल्याला हवा आहे तो. कसा आहे? होय दादा कसा आहे? 400 रुपयाला सर्व. आणि हे काय रावस किती? 80 रुपये किलो. 80 रुपये किलो रावस. सुरमई कशी देता दादा? 400 रुपये किलो सुरमई. कसे देतो 1 किलो? किती बसतात पीस? 6-7. आणि हे वाले अंडेवाले त्याच्यामध्ये किती पीस बसतात? 5 पीस. आणि डांगे कसं आहे दाखव ना उचलून. 1 किलोच्या वरती असणार. काय प्राइस? कसा किलो आहे?
1100 रुपये किलो. चिंबोरीची साईज बघा, मस्त, एक नंबर साईज. इथे तुम्ही बांगड्या बघताय. कोण आहे इथं? बांगड्या कसं किलो? 200 रुपये किलो. 1 किलो मध्ये किती पीस बसतील? 1 किलो मध्ये 4 ते 5 पीस बसतील. कसली मार्केटमध्ये गर्दी आहे बघा, भरपूर गर्दी आहे. एवढी तर Sassoon dock fish market पण नव्हती तेवढी या मार्केटमध्ये आहे. आणि एवढी खास पण नाही वाचली तरी पण एवढी गर्दी आहे. कशी काय लोक घेतात काय माहिती. तरी पण चला आपण एक्सप्लोर करूया. आतापर्यंत जेवढी पण मासली तुम्ही बघितली आपल्या व्हिडिओमध्ये या मार्केटची, तेवढी मासली एकदम म्हणजे अशी खराब टाईप मला वाटत होती, अशी दाबून एकदम नरम नरम. तर आणखीन आपण एक्सप्लोर करूया fish market, जे आहे ते रिअल सांगणार. शेवटला तुम्हाला या व्हिडिओमध्ये हे पण सांगणार या मार्केटमध्ये तुम्हाला यायला पाहिजे की नाही. हे बघा इथे सुरमई बघताय. कशी किलो देता सुरमई? 250 रुपये किलो. 1 किलो मध्ये किती पीस बसतील? 1 किलो मध्ये 2 पीस बसतील, 250 रुपये किलो. एकच आहे ना सेम? मग ती कशी किलो आहे? 400. ही 400 रुपये किलो, ही 250 रुपये किलो. आणि तांब 450 रुपये किलो, 400 रुपये किलो. तांब बघताय नाही, 400 रुपये किलो. हे बघा कोलंबी बघा इथे कशी किलो आहे कोलंबी? 500 रुपये किलो. 500 रुपये किलो कोलंबी आहे. 1 किलो मध्ये किती पीस बसतील तरी पण? 30 पीस बसतील 1 किलो मध्ये. मस्त. हे बघा 250 रुपये किलो, 250 रुपये किलो कोलंबी. गर्दी बघा किती आहे. हे बघा इथे तिलापी मासा पण आहे. 80 रुपये किलो आहेत फंटूस मासे, 80 रुपये किलो. हे बघा इथे राणी मासा बघताय, त्यांना मी चिऱ्या मासा बोलतो. कसा आहे किलो? 300 रुपये, 150 रुपये किलो. 1 किलो मध्ये किती पीस बसतील? 1 किलो मध्ये 5 पीस बसतील, 150 रुपये किलो आहे. हे बघा इथे कलट मासा बघताय तुम्ही. कसा किलो आहे कलट?
ये क्या भाव आसिम भाई?
1700 रुपये किलो. 1700 रुपये किलो. आणि एक पीस 2 किलोचा आहे, 1.5 किलो, 1.5 किलोचा आहे. आणि साईज बघा, एक नंबर साईज आहे, मस्त. आणि इथे बघा बेबी शार्क बघताय. कसं देताय 1 किलो? 300 रुपये किलो. हे बघा इथे ना तुम्ही बोईट मासा बघताय, याला ना आपण मलेट फिश बोलतो इंग्लिशमध्ये, बोईट मासा आपल्या इथे बोलतात. कसे किलो देताय ताई? 120. 120 रुपये किलो आहे. 1 किलो मध्ये तरी पण किती पीस बसतील?
10-12 पीस बसतील 1 किलो मध्ये. बघा इथे तुम्ही मांदेली बघताय. कशी किलो देतो मांदेली? 80 रुपये किलो मांदेली. मस्तपैकी पिशवी भरून चाललाय बघ, रप्पा रप. इथे बघा कोलंबी पण आहे. कशी किलो आहे कोलंबी? 400 रुपये किलो. प्रत्येक वेगवेगळी आहे का एकच आहे? सगळ्यांचा रेट एकच आहे का? ही
हे तोच आहे 400 रुपये, तो 360 रुपये.
ही 360, ही 400 रुपये किलो ही लाईन, आणि इकडे 300. हे बघा या साईडला टायगर प्रॉन्स पण आहेत. टायगर प्रॉन्स कसे आहेत? 550 रुपये किलो. 1 किलो मध्ये किती पीस बसतील? 1 किलो मध्ये 25 पीस बसतील टायगर प्रॉन्स. मस्त एकदम जोरान मार्केट भरलेलं आहे. आतमध्ये पण फुल गर्दी आहे. आता या साईडून चला जाऊ आपण आतमध्ये. एक साईड आपण एक्सप्लोर केलेली आहे, दुसरी साईड पण बघूया. हे बघा इथे गोऱ्या पाण्यातली पण मासली आहे. कटला आहे ना? कसा किलो देता हो? 160 रुपये किलो. आणि हा कुठला मासा आहे? बासा, 105 रुपये किलो. अरे वा. रूपचंद कसा देता हो? 140. आणि तो कुठला आहे मासा? रोहू, 135 रुपये किलो. 135, 130, त्याचा काही फिक्स रेट नसतोय. कुठनं येते हे सर्व मासली? आंध्रा. आंध्र्यावरनं मासली येते ही सर्व. हे बघा इथे लॉबस्टर बघताय तुम्ही. लॉबस्टर बघा, हालत बघा लॉबस्टरची. दादा कसे किलो देता लॉबस्टर? 1800 रुपये किलो लॉबस्टर. 1 किलो मध्ये किती पीस बसतील तरी पण? दोन. 1 किलो मध्ये 2 पीस बसतील.
पहले इसको बाहर रखिए, उसको अंदर रख दे.
1 किलो मध्ये 2 पीस बसतील, 1800 रुपये किलो लॉबस्टर. खरं सांगायचं ना तर मी हैराण आहे या फिश मार्केटमध्ये एवढी पब्लिक मासली बघून घेतय का नाही ते पण मला समजत नाही. खरंच भरपूर पब्लिक आहे. बघा पब्लिक बघा किती आहे. एवढी मला Sassoon dock fish market पण नाही पब्लिक बघायला भेटली एवढी इथे आहे. हे बघा इथे मुर्दुशा मासा बघताय. कसा किलो देतो मुर्दुशा? 200 रुपये किलो. आणि राणी मासा 200 रुपये किलो. 180, 200 रुपये किलो. हे बघा इथे कोलंबी बघताय. दादा कशी किलो आहे कोलंबी? कशी किलो आहे? ही 380 आणि ही 400 रुपये. ओके.
तेव्हा दादानी घेतली. दादा किती किलो घेतलीस? किती किलो घेतली? 2 किलो. कुठून आलाय? हा, कुठून आला? कहाँ से आहे? गोवंडी से. 2 किलो कोलंबी घेतली. सस्ता भेटली का महाग भेटली? महंगा मिला. दादा वाम कशी आहे? वाम 250 रुपये किलो वाम. या बघा किती वेली बघा वामीच्या वेली वाम.
हे बाम आहे, बाम, काला बाम.
हा माहित आहे, 250 रुपये किलो. मग
बांगरे हे 120 रुपये किलो. हे 120 रुपये किलो.
120 रुपये किलो. एक किलो मध्ये किती पीस बसतील?
हे 8-9 पीस आहे.
8-9 पीस. आणि जिताडा
जिताडा हे 500 रुपये किलो आहे.
500 रुपये. 1 किलो मध्ये किती पीस बसतील?
हे 2 पीस 3 पीस बसतील.
ओके. आणि हा ही वाली साईज
हे 1 किलो वाली साईज आहे.
1 किलो वाली साईज आहे. काय रेट?
हे 1 किलो. हे 500 रुपये, 480 रुपये लास्टला आम्ही देतो.
ओके. आणि सुरमई
सुरमई ही 450 रुपये.
450 रुपये. 300 रुपये किलो. आणि
हे 300 रुपये, हे 250 रुपये.
वेगवेगळा भाव का?
फरक आहे म्हणजे हे कंडिशन थोडा बेटर ते थोडा लूज आहे कंडिशन.
हा बेटर आहे. ओके. आणि वाम?
आणि हे वाम आहे 250 रुपये.
ओके.
खजुरा हे 450 रुपये किलो.
450 रुपये किलो.
हे 500. हे तुम्हाला दाखवले एकदम ए ग्रेडचा खजुरा.
हो हो, हे दाखवले. हा कुठला मासा आहे एवढा मोठा?
घोल फिश, घोल, घोल म्हणताय, घोल, घोल फिश म्हणताय याला.
गोल्ड फिश. ओके. त्याचा बोत काढला जाते का?
हा भोत काढला जातोय, भोत मेडिसिन पर्पजला यूज होतोय.
हा असा किती हा काय प्राइस आहे?
आणि हे 850 रुपीज KG.
850.
हा,
आणि बघा इथे तुम्ही वाम बघताय, काय प्राइस?
हे येईल. हा, हे 250 रुपये किलो.
250 रुपये किलो. दादा बोंबील कसे किलो आहेत? 160 रुपये किलो. हे बघा इथे ना कोलंबीचे सोडे बघताय, कसे देता हे? 450 रुपये किलो. ही वाली साईज कसे किलो आहेत? 1100 रुपये किलो. आणि 1 किलो मध्ये किती पीस बसतील? 4 पीस बसतील 1 किलो मध्ये. 1100 रुपये किलो. हलवा कसा किलो दादा? 500 रुपये किलो हलवा. 1 किलो मध्ये किती पीस बसतील? 2 पीस बसतील 1 किलो मध्ये. आणि सुरमई कशी आहे? 350 रुपये किलो. आणि पापलेट 1300 रुपये किलो पापलेट. पापलेटची साईज बघा. आणि 1 किलो मध्ये किती पीस बसतील? 3 पीस बसतील 1 किलो मध्ये.
हा कुठला मासा आहे? रावस. कसे किलो देतो हे? 80 रुपये. 80 रुपये किलो. मासली बघा मार्केटमध्ये पूर्ण भरलाय मार्केट, मच्छीची रास आहे. आणि पब्लिक बघा, पब्लिक मार्केटमध्ये. आयला फंटूस माशाची साईज बघा कसली मोठी आहे. दादा कसे किलो आहेत फंटूस मासे? 120 रुपये किलो. हा 150 रुपये किलो. आणि हे 120 रुपये किलो, 120 रुपये किलो. आणि राणी मासा 160 रुपये किलो. इथे पण पापलेटची साईज बघा किती मस्त मोठी आहे. दादा ही पापलेटची साईज किती, कसे किलो आहेत? 200 किलो. कसं आहे? 1400 रुपये किलो. एक किलोमध्ये किती बसतील? एक किलोमध्ये पीस किती बसतील? दोन, म्हणजे अर्धा किलोचा एक पीस आहे. अच्छा. आणि हे वाले किती पीस बसतील? 600 रुपये किलो. बारकं आहे, जवळजवळ 12-13 पीस बसतील. हे बघा इथे बोंबील बघताय, कसे किलो आहेत दादा? 200 रुपये, 220 रुपये किलो. एक किलोमध्ये किती पीस जातील तरी पण? 7 पीस. आणि इथे सुरमईची साईज बघा. दादा ही सुरमई कशी किलो आहे? 1000 रुपये किलो. तरी पण किती किलोची असेल ही सुरमई? 5 किलोची सुरमई. अख्खा पीस घ्यायला लागेल का अर्धा पण घेऊ शकतोय? अख्खा पीस घ्यायला लागेल. तर प्रत्येक अलग अलग साईज लावलेली आहे. ही कशी किलो आहे मग? ही 500 रुपये किलो. ओके. तर हा बघा, हा तुम्ही कटला मासा बघताय 200 रुपये किलो. आणि हा 160 रुपये किलो. तर हे बघा इथे कोलंबी बघताय, कशी किलो देत आहे? 300 रुपये किलो. बघा इथे तुम्ही पाला मासा बघताय, कसा देताय?
350 में किलो है.
350 रुपये किलो पाला मासा. आणि एक किलोमध्ये किती पीस येतील? 4 पीस येतील एक किलोमध्ये. कलेट बघा, कलेटची साईज बघा, साईज तर एक नंबर आहे. कसा किलो आहे या? 1600 रुपये किलो. 1.5-2 किलोचा असेल ना? 1 किलोचा, 1 किलोचा एक पीस 1600 रुपये किलो. आणि साईज बघा कलेट माशाची, एक नंबर साईज आहे, एक नंबर साईज. साईज बघा कलेट माशाची, 1600 रुपये किलो, एक नंबर साईज. इथे तुम्ही कोथा मासा बघताय, 350 रुपये किलो. साईज बघा.
हे बघा इथे कोलंबी बघताय तुम्ही, कशी किलो आहे?
300 रुपया.
300 रुपये किलो. आणि ही वाली 350 रुपये.
350.
आणि ती वाली 750 रुपये.
650.
किती पीस बसतील 1 किलोमध्ये?
15.
15 पीस. आणि ही वाली
40.
40 रुपये. Okay, thank you. हे बघा इथे बेबी शार्क बघताय, कशी किलो देता हो? 150, 150 रुपये किलो. आणि लाल मासा दादा, लाल मासा कसा किलो देता हो?
ते 130.
130 रुपये किलो लाल मासा. 250 रुपये किलो वांग. तर फायनली आता आपण पूर्ण मार्केट एक्सप्लोअर केलेलं आहे आणि या मार्केटमध्ये कोणकोणती मासली मिळेल तुम्हाला हे सुद्धा या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर मासलीबद्दल बोलायचं ना तर टोटल व्हरायटी तुम्हाला या मार्केटमध्ये मिळतील. तर आता तुम्ही ही व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला या फिश मार्केटमध्ये यायचं असेल ना तर तुम्हाला काय करायचं आहे, श्री छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलजवळ यायचं आहे तुम्हाला. तिथून जी 5 मिनिटाच्या अंतरावरती हा fish market आहे. CST fish market जरी तुम्ही सांगितलं ना तर लगेच तुम्हाला सांगतील. आणखीन आता झालं तर मच्छीबद्दल बोलायचं तर जेवढी पण मासली बघितली ना, एक पण मासली त्याच्यामध्ये फ्रेश नव्हती. आणखीन जसं आता तुम्हाला मासली कशी ओळखायची फ्रेश ते पण तुम्हाला मी सांगतो. दोन प्रकार असतात मासली फ्रेश ओळखायचा. तर बघा जो गालफूर असतो ना तो लाल असतोय, पण कधी कधी काय करतात माहिती आहे का, कलरसुद्धा पण मारून दाखवतात आपल्याला. आणि मी बघा सारखा त्यांना रेट विचारतो आणि तेव्हा दाबून मी बघायचो. तर ही पण ट्रिक आहे, जर नरम नरम असेल ना तर लक्षात ठेवा मासली खराब आहे, आणि एकदम असं कडक लागत असेल ना तर फ्रेश आहे. आणि गालफूर पण बघा, गालफूरमध्ये आपण कधी फसतो, जेव्हा कलर मारलेला असतो तेव्हा. पण असं तुम्ही म्हणजे दाबून पण मासली चेक करू शकता फ्रेश आहे की नाही. आणखीन दुसरी याच्यामध्ये पण ट्रिक आहे बघा, जेव्हा बर्फामधनं मासली काढते ना तेव्हा तुम्हाला ती कडकच लागेल. तर कसं काय करायचं माहिती आहे का, थोडंसं थांबायचा आणि त्याच्यात म्हणजे फ्रोझन निघून जाईल ना पूर्ण, जी कडक झालेली असेल मासेल तेव्हा बघायचा. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकताय. तर बाकी सर्व माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिली या मार्केटमध्ये कसं यायचा. पण या फिश मार्केटबद्दल बोलायचं ना तर मासली अजिबात फ्रेश नव्हती. मला एक पण मासली आवडली नाही या मार्केटमधली, कारण फ्रेशच नव्हती म्हणून मला आवडली नाही. खूप जणांना असं पण वाटेल का असं कसं बोलतोय म्हणून दादा, तर कसं आहे माहिती आहे का, ही इन्फॉर्मेशन आहे ना फक्त माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी आहे, जे मला सपोर्ट करतायत त्यांच्यासाठी मी सांगितलेलं आहे, बाकी तुमच्यावरती आहे. आणि मुर्दुशा मासासाठी आपण खास आलो होतो तरी पण आपण घेतला नाही, कारण मुर्दुशा मासा पण फ्रेश नव्हता या मार्केटमध्ये. बाकी तुमच्यावरती आहे, तुम्हाला जर यायचं असेल या फिश मार्केटमध्ये तर तुम्ही येऊ शकता. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.